चला तर आपण परीक्षेसाठी उपयुक्त आणि वारंवार येणाऱ्या प्रश्न टॉपिक क्लिअर करून घेऊ. याचे तीन तीन टाईप आहेत. तर पहिला टाईप आपण घेऊ आता सध्या तर स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थानिक किंमत म्हणजे अंकांच्या संख्येमध्ये स्थानावरून ठरवण्यात आलेली किंमत म्हणजे स्थानिक किंमत. तर चला आता आपण हे आता पस्तीस हजार नऊशे पंचेचाळीस ही संख्या आहे, तर याची स्थानिक किंमत बघू आपण. हे फर्स्ट ऑप्शन टाईप वन आहे, त्याची प्लेलिस्टमध्ये मी अजून टाकून देईल याचे दुसरा तिसरा टाईप. जरा पाच या संख्येची आपण मांडणी करतो, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. चला आता याची स्थानिक किंमत बघूया. तर उदाहरणार्थ घेऊ एक्झाम्पल. आता आपण जर ह्या पस्तीस हजार नऊशे संख्ये पंचेचाळीस या संख्येमध्ये कोणती पण एक संख्या उचलता आणि याची स्थानिक किंमत काढतो, एकदम नॉर्मली बेसिकपासून सगळ्याला समजेल. स्थानिक किंमत काढायची एकदम सोपी आणि एकदम नॉर्मल पद्धत म्हणजे कोणती पण संख्या याच्यामधली कोणती पण संख्या उचलायची. जर तुम्हाला जर तीनची जर स्थानिक किंमत सांगल्यास तर याच्या पुढचे जेवढ्या संख्या आहेत त्याच्या तेवढ्या संख्या झिरो टाकून द्यायच्या. आता याच्या पुढे तीनच्या पुढे किती झिरो आहेत? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. तीनची जी स्थानिक किंमत आहे ती तीस हजार आहे. याची काउंटिंग करून घ्यायची. एक दशक, शतक, हजार, दस हजार. तीनची जी स्थानिक किंमत विचारल्यास तीस हजार. दुसरं एक्झाम्पल घेऊ आता. नऊची स्थानिक किंमत जर विचारल्यास नऊ उचलून टाकायचा, डायरेक्ट डायरेक्ट घ्यायचा. नऊच्या पुढे किती संख्या आहेत तेवढ्या शून्य मारून टाकायचे, एक दोन. तर नऊची स्थानिक किंमत नऊशे आहे. चारची जर विचारल्यास स्थानिक किंमत चार उचलून टाकायचं, चारच्या पुढे जेवढे शून्य आहे तेवढे झिरो घेऊन टाकायचे, त्याची स्थानिक किंमत झाली चाळीस, एक दशक. हा फर्स्ट टाईप आहे याच्यामधला. आता सेकंड टाईप मी नंतर घेईल. चला तरी पण आता एक्झाम्पल दुसरे घेऊ आपण. चला आता तुम्हाला दुसरे एक्झाम्पल देतो परीक्षा प्रश्न फर्स्ट, या संख्येमध्ये सहा या अंकाची स्थानिक किंमत काढा. जर असा प्रश्न आला तर सरळ सरळ काय करायचं, डायरेक्ट डायरेक्ट सहा उचलायचे. हे सहाच्या पुढे किती शून्य आहेत? एक दोन तीन चार. किती संख्या आहे? सॉरी, सहाच्या पुढे जेवढ्या संख्या आहेत आहे ना तेवढ्या तेवढ्या <clears throat> direct शून्य मारून टाकायचे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. याची काउंटिंग करायची, एकक दशक शतक हजार दस हजार. सहाची किंमत हे साठ हजार आहे. तरी समजलं मित्रांनो, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.